नमस्कार मित्रांनो, बऱ्याच वेळेला आपला प्लॅन असतो की आपण एक चांगला टर्म इन्शुरन्स घ्यावा. पण मित्रांनो, बऱ्याच वेळेला आपल्याला टर्म इन्शुरन्स घ्यायचं म्हटलं का कंपन्यांच्या वेगवेगळे रूल्स आणि रेग्युलेशन येतात. जसं की टर्म इन्शुरन्स हा कुणालाही मिळत नाही. ज्यांचं सॅलरी इन्कम 3 लाखापेक्षा जास्त आहे अशाच लोकांना भारतातल्या मोस्ट ऑफ कंपन्या काय करतात, टर्म इन्शुरन्स देतात. पण मित्रांनो, यावरती एक टाटानं जबरदस्त आणि भन्नाट असा प्लॅन आणला आहे, जो इक्विटी लिंक्ड प्लॅन आहे. त्याचबरोबर त्यामध्ये जबरदस्त प्रोटेक्शन देखील देण्यात आले. मित्रांनो, हा जो टाटाचा प्लॅन आहे यामध्ये गुंतवणूक खूप कमी आहे, पण त्याच्याशी तुलना करता मिळणारा परतावा जो आहे ना तो मात्र अमेझिंग असलेला दिसून येतोय. मित्रांनो, लाखाच्या इन्व्हेस्टमेंटमध्ये तुम्हाला करोडोचा नफा जो आहे तो या प्लॅनमध्ये होतो. असा हा टाटाचा प्लॅन आहे. आज आपण हा प्लॅन काय करणार आहे पूर्णपणे बघणार आहे. मित्रांनो, तुम्ही बऱ्याच वेळेला आजूबाजूला बघितलं असेल, बऱ्याच वेळेला अपघात होतो, त्या अपघातामध्ये बरेच लोक मरतात. मग मित्रांनो, हे लोक मेल्यानंतर त्यांच्या पाठीमागच्या व्यक्तीचं काय हा प्रश्न बऱ्याच वेळेला विचारात घेतला जात नाही. किंवा बऱ्याच वेळेला तुम्ही जत्रेमध्ये बघितलं असेल किंवा वेगवेगळ्या सार्वजनिक कार्यक्रमाच्या ठिकाणी बघितलं असेल, महाराष्ट्र असेल किंवा राज्याच्या बाहेर असेल, बऱ्याच वेळेला रेल्वेचे अपघात होतात, मोठमोठ्या सभांमध्ये चेंगराचेंगरी होते, त्यामध्ये 100, 150, 250 लोकांचा मृत्यू होतो. मग अशा वेळेला ही सर्वसामान्य लोक असतात, मग ह्यांच्या वारसांना काही मिळत नाही, पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो, ज्यावेळेला एखादी व्यक्ती जाते ना त्यावेळेला त्या व्यक्तीच्या पाठीमागं असणारं कुटुंब आणि त्यांची जी आर्थिक तारांबळ होते ना ही खूप महत्त्वाची आहे. कारण त्या ठिकाणी त्यांना जो त्रास सहन करावा लागतो ना तो खूप अवघड असतो, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आणि ज्यावेळेला करता व्यक्ती घरातली जाते त्यावेळेला फॅमिलीला सपोर्ट करणारं कोणीही असत नाही, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्यामुळं प्रत्येक कमवत्या व्यक्तीनं स्वतःचा टर्म प्लॅन घेतला पाहिजे आणि हा टर्म प्लॅन कमीत कमी आपल्या ॲन्युअल इन्कमच्या 10 टाईम असला पाहिजे. जसं की माझं जर प्रत्येक वर्षाचं इन्कम 1 लाख असेल तर मी कमीत कमी 10 लाखाचा टर्म प्लॅन घेतला पाहिजे. माझं जर 10 लाख वर्षाचं इन्कम असेल तर कमीत कमी मी 1 ते 2 कोटीचा टर्म प्लॅन घेतला पाहिजे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो, हा जो टाटानं प्लॅन आणला ना परमरक्षा, हा असाच एक प्लॅन आहे. चला आपण मित्रांनो हा प्लॅन काय करू समजून घेऊ. मित्रांनो, मी या ठिकाणी डायरेक्ट प्रीमियम कॅल्क्युलेशनवर जातो आणि आपण एक वय कन्सिडर करू. आपण एक वय कन्सिडर करताना काय करू, 30 वर्ष वय कन्सिडर करूया. पुरुष आहे असं गृहीत धरू आणि ती व्यक्ती सिगारेट घेत नाहीये किंवा अल्कोहोल करत नाहीये किंवा नॉन स्मोकिंग व्यक्ती आहे, त्याला कुठलंही हॅबिट नाही असं कन्सिडर करतोय आपण. ओके मित्रांनो, या ठिकाणी मी नंतर पोस्ट क्लिक केलं तर या ठिकाणी हा जो टाटाचा प्लॅन आहे, ओके, परम रक्षा लाईफ प्रो, जबरदस्त प्लॅन आहे मित्रांनो. ह्याच्यामध्ये अमेझिंग असे बेनिफिट्स आहेत. या ठिकाणी मी क्लिक करतो आणि पुढे गेल्यानंतर आता मित्रांनो एक सर्वसामान्य व्यक्ती जी असते त्याला 50 लाखाचं तर कमीत कमी प्रत्येक व्यक्तीकडे कव्हर हा असलाच पाहिजे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. ज्यावेळेला तुम्ही प्युअर टर्म प्लॅनमध्ये जाता त्या ठिकाणी 25 वर्ष 30 वर्षाची पॉलिसी टर्म असते. मग बऱ्याच वेळेला आपल्याला 20 वर्ष 25 वर्ष 30 वर्ष पैसे भरणं जमत नाही आणि प्युअर टर्म प्लॅनचा प्रॉब्लेम काय येतो माहिती आहे का, 15 वर्ष 20 वर्षाचे आपण टर्म घेतो, पैसे भरतो. समजा मला 20 वर्षामध्ये काही झालंच नाही, ना माझा अपघात झाला, ना माझा नैसर्गिक मृत्यू झाला किंवा अजून नाही काय झालं, तर माझे पैसे बुडतात. पण मित्रांनो हा प्लॅन तसा नाही आहे. हा पैसे तुम्हाला परत देतो आणि नुसते पैसेच परत देत नाही, त्यामध्ये भरघोस असा परतावा देखील देतो. आणि सर्वात महत्त्वाचं, याचा पूर्ण पॉलिसी टर्ममध्ये तुम्हाला पैसे भरायची गरज नाही. यामध्ये मित्रांनो तुम्ही फक्त आणि फक्त 12 वर्ष पॉलिसी टर्ममध्ये पैसे भरू शकता. इव्हन तुम्ही 5 वर्ष देखील पॉलिसी टर्ममध्ये पैसे भरू शकता. पण जर तुम्ही 12 वर्षासाठी पॉलिसी टर्म जर घेतली तर ती एक आयडियल आहे. आणि ह्याच्यामध्ये पॉलिसीची टर्म तुम्ही 30 वर्षापासून तुम्ही ऑलमोस्ट 70 वर्षापर्यंत ठेवू शकता, म्हणजे 70व्या वर्षापर्यंत ह्याच्यामध्ये प्रोटेक्शन तुम्ही घेऊ शकता. मित्रांनो तुम्ही जेवढं जास्त टायमाला प्रोटेक्शन घ्याल तेवढा तुम्हाला त्यामध्ये जास्त फायदा जो आहे तो होतो. आपण असं गृहीत धरू की आपण 30 वर्षासाठी काय केली, पॉलिसी टर्म घेतली, म्हणजे बाबा मला पुढलं 30 वर्ष आता काय पाहिजे या ठिकाणी प्रोटेक्शन पाहिजे. ओके, तर 30 वर्ष प्रोटेक्शन आपण घेणार आहे. पुढं मी नेक्स्ट करतो. नेक्स्ट केल्यानंतर मित्रांनो मला आता ह्याच्यामध्ये लाईफ कव्हर किती मिळणार आहे ते पहिल्यांदा समजून घ्या. समजा माझा काही कारणाने, कुठल्याही कारणाने जर मृत्यू झाला नैसर्गिक, तर माझ्या कुटुंबियाला साधारणतः 50 लाखाचं प्रोटेक्शन भेटेल. ओके, समजा माझा त्याच ठिकाणी जर ॲक्सिडेंटल डेथ झाली तर त्या व्यक्तीला साधारणतः 95 लाख रुपयाचं काय होईल त्या ठिकाणी बेनिफिट भेटेल. म्हणजे नैसर्गिक मृत्यूचा 50 लाख असतील आणि ॲक्सिडेंटमध्ये जे मृत्यू झाला त्याचे 45, असे एकूण 95 लाखाचं प्रोटेक्शन बनतं. आणि सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, ॲक्सिडेंटल टोटल आणि परमनंट डिझॅबिलिटी जे आहे त्याला ATPD असं देखील म्हटलं जातं, तो देखील 45 लाख आहे. म्हणजे अपघातामध्ये एखाद्या व्यक्तीचं जर काही शरीर निकाम झालं, हात पाय निकामी झाले किंवा दोन्ही डोळे गेले, दोन्ही हात गेले किंवा एक हात एक पाय गेला, असं काही जे अपंगत्व जर आलं, ती व्यक्ती जर काम करू शकत नसेल तर त्या व्यक्तीला देखील या पॉलिसीमध्ये 45 लाख रुपयाची मदत केली जाते. हे पहिल्यांदा काय करा, लक्षात घ्या. त्यामुळे ही एक जबरदस्त आणि अमेझिंग प्लॅन आहे. पण मित्रांनो हे काय आहे, काहीतरी झाल्यानंतर आहे. समजा मला काय झालंच नाही तर मित्रांनो हा जो आपण प्रीमियम ह्याच्यामध्ये पे करतोय ना, हा डायरेक्ट मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंटसाठी वापरला जातो. मग हे टाटाचे वेगवेगळे प्लॅन आहेत, त्यामध्ये टॉप 200 असेल, टॉप 50 फंड असेल, मल्टी कॅप असेल, okay, super select equity fund असेल, होल लाईफ इन्कम फंड असेल, whole life stable growth fund असेल, असे multiple large cap, mid cap, small cap सगळ्या कॅटेगरीतले कंपनीचे फंड आहेत. आणि मित्रांनो तुम्ही जर यामध्ये multi cap momentum quality index फंडात जर पैसे लावले किंवा मिड कॅप फंडामध्ये लावले तर बऱ्याच फंडांचे रिटर्न हे 15% जास्त आहेत. आणि वर्षामध्ये कितीही वेळा तुम्ही काय करू शकता, एका फंडातून दुसऱ्या फंडात तुमचे पैसे स्वतः तुम्ही ट्रान्सफर करू शकता. जसं तुम्ही एखाद्या कंपनीचा शेअर्स खरेदी विक्री करता किंवा म्युच्युअल फंडात बाईंग सेलिंग करता ना, सेम तसं यामध्ये देखील तुम्ही काय करू शकता, वर्षात किती वेळा फंड स्विच करू शकता, त्याला कुठलेही तुम्हाला चार्जेस वगैरे लागणार नाहीत. आपण काय करू, 100% इक्विटी घेऊ आणि ही mid cap momentum quality index फंडमध्ये लावले असं गृहीत धरू. त्यानंतर नेक्स्ट करतो. नेक्स्ट केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी सर्व गोष्टी काय होतील आपल्या समोर येतील. आता मित्रांनो आपण प्रत्येक वर्षाला जो प्रीमियम पे करतोय 50 लाखाचा आपल्याला काय होणार आहे, यामध्ये प्रोटेक्शन मिळणार आहे. ओके, त्यामध्ये मित्रांनो आपला जो प्रीमियम येतोय पहिल्या वर्षाचा हा फक्त आणि फक्त 44,308 रुपयाचा प्रीमियम येतो, हे पहिल्यांदा लक्षात. म्हणजे आपल्याला 44,308 रुपये असं किती वर्ष भरायचे? फक्त 12 वर्ष भरायचे. किती PPT आपली? पॉलिसी पेइंग टर्म ही फक्त 12 वर्ष आणि पॉलिसी टर्म आपली 30 वर्षाची, हे पहिल्यांदा काय करा लक्षात घ्या. ओके, आणि या ठिकाणी जर बघायचं झालं जे IRDAचं रूल्स आणि रेग्युलेशन आहे त्यानुसार आपण जो बेनिफिट आहे म्हणजे जो फंड मिळणार आहे तो एकतर 4% कॅल्क्युलेट करून सांगू शकतो किंवा 8% कॅल्क्युलेट करून सांगू शकतो. पण ॲक्च्युली जे रिटर्न डिलिव्हर झालेत फंडातले ते 13-14% जास्त आहेत. पण मित्रांनो आपण 8% काय करू, फंड कन्सिडर करू, कारण ह्याच्यामध्ये प्रोटेक्शन खूप महत्त्वाचं आहे. 50 लाखाचं आपल्याला प्रोटेक्शन मिळतंय आणि पैसे फक्त आपल्याला 12 वर्ष भरायचे आहेत. पण मित्रांनो पॉलिसी टर्ममध्ये जर आपल्याला काही नाही झालं 30 वर्षामध्ये तर मित्रांनो तुम्हाला त्या ठिकाणी 12,42,000 रुपयाचा फंड काय होणार आहे, परत मिळणार आहे. हे पहिल्यांदा काय करा लक्षात घ्या, हे खूप महत्त्वाचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, तुम्ही हा जर फंड 12% जर कॅल्क्युलेट केला, या ठिकाणी मी काय करतो 12% जर कन्सिडर केला हा फंड साधारणतः, तर मित्रांनो या ठिकाणी जो आपला फंड तयार होतोय ना हा साधारणतः 39 लाखाच्या आसपासचा फंड तयार होतो 30 वर्षामध्ये. म्हणजे जवळपास 40 लाख रुपये तुम्हाला काय होतं परत मिळतात. म्हणजे पॉलिसी टर्ममध्ये जर आपल्याला कुठली रिस्क तयार नाही झाली तर या ठिकाणी पैसे परत देखील मिळतात. म्हणजे असा ऑल इन वन जबरदस्त मित्रांनो प्लॅन आहे. या प्लॅनमध्ये तुम्हाला कुठल्याही पद्धतीचं मोठं इन्कम प्रूफ मागितलं जात नाही, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. असा हा प्लॅन आहे. जर हा प्लॅन करायचा असेल, तुम्हाला या प्लॅनच्या संदर्भात अधिक काही माहिती हवी असेल तर कधीही कॉल करून माझ्याकडून माहिती घेऊ शकता. सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, या प्लॅनमध्ये इन्व्हेस्टमेंट केल्यानंतर असं नाही की बाबा हे पैसे 30 वर्षानंतरच मिळणार, 5 वर्षानंतर तुम्ही कधीही पैसे या प्लॅनमधून काढू शकता. इवन 5 वर्षामध्ये तुम्ही जे पैसे भरले, समजा 5 वर्षामध्ये काय केलं तुम्ही साधारणतः 2.5 लाख 3 लाख भरले, तर त्यातले पहिले 2 हप्ते जे आहेत तुमचे 44,000चा एक हप्ता, बरोबर आहे, म्हणजे साधारणतः 80-90 हजार रुपये ठेवून राहिलेले सगळे पैसे काढून घेऊ शकता. मित्रांनो त्या पैशावर देखील तुम्हाला पुढलं 30 वर्ष या प्लॅनमध्ये प्रोटेक्शन चालू राहू शकतं, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्यामुळे हा एक जबरदस्त प्लॅन आहे. त्यामुळे तुम्हाला रिटर्न पण हवे असतील, प्रोटेक्शन पण हवे असेल तर मित्रांनो हा तुमच्यासाठी बेस्ट प्लॅन आहे. तुम्हाला जर काही अधिक माहिती हवी असेल तर मला दिलेल्या नंबरला कॉल करा. धन्यवाद, thank you.